काम आहे ते काम पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शहरातील कचऱ्याची समस्या आहे, स्ट्रीट लाईटची समस्या आहे.
सगळ्यात अगोदर आम्ही कचऱ्यावर आमचं लक्ष आहे, त्याच्यावर आम्ही लक्ष घालणार आणि सगळे वाहन आम्ही क्लीन नीट अँड क्लीन करणार. ते बी आम्ही आमची आता चालू झालेले काम महापालिकामध्ये येण्या अगोदर आम्ही काम सुरू केलेले आहे. सगळ्या ए एस आयला बोललो की जे आता येणारी शिवजयंती आहे त्यामध्ये आम्हाला सगळं city clean neat and clean पाहिजे.
कुठल्या विकास कामांना प्राधान्य देणार आहे?
सगळे जे मूलभूत जे महानगरपालिकेमधले जे आहे ना, लहानपासून ते वृद्ध लोकांना जे मूलभूत सुविधा महानगरपालिकेपासून आहे ते सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
आज महापौरच्या पहिल्या पदावर बसतात, कोणते फाईलवर सही करणार?
जे साई फाईल येते त्याच्यावर करणार.
राज्यात राज्यामध्ये मुस्लिम मुस्लिम महापौर
कचऱ्याचा प्रश्न बिकट बनलेला आहे परभणीचा. ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य साचलेलं आहे. काय नेमकं आता महापौर म्हणून बस विराजमान झाले तुम्ही, प्रामुख्याने कचऱ्याचा प्रश्न कधी सोडवणार?
आम्ही ते जे कॉन्ट्रॅक्टरदारांना त्यांना बोललेलो आहे, त्यांच्या महापालिकावर त्यांचे जे पैसे पेंडिंग आहे ते आम्ही त्याला व्यवस्थित बोलून त्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन आम्ही काम स्टार्ट करणार आहोत.
शिवसेनेनं मुस्लिम महापौर बसवला म्हणून राज्यभर विरोध होत आहे, तर तुम्ही काय उत्तर देणार त्याला?
आता सोडून द्या ना, नाही ते विरोधाला आम्हाला काय उत्तर द्यायचं नाही, आमच्या कामातून आम्ही त्यांना उत्तर देऊ.
शहरामध्ये अनेक स्लम एरिया आहे, ज्यामध्ये रस्ते, नाली याची भयंकर प- परिस्थिती बिकट आहे.
आम्हाला सगळ्यात सग- जे काम रखडलेले, मी अगोदरच म्हटलं, जे काम रखडलेले ते काम आम्ही करणार.
परभणीच्या धुळीसाठी परभणीतील धूळ धूळ
काय म्हणले? ते धु- मुख्य आहे ना ते मुद्दा.
परभणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार वारंवार थकतो आणि त्यामुळे नेहमी त्यांचा संप होत राहतात.
परभणीतली वाहतूक व्यवस्था सिग्नलमुळे विस्कळीत झाली आहे. आपल्याला काय?
यावर काय ठोस उपाययोजना करणार आहात?
कोणी एक म्हटलं तर सांगता येते, कोणी एक विचार आम्ही उत्तर देतो.
एक मिनिट, एक एक परभणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवर पगारासाठी दरवेळी आंदोलन करण्याची वेळ येते.
आतापर्यंत जे झालं ते झालं. आम- आमचा सर्वात मोठा लक्ष जे कर्मचारीचे पेमेंट आम्हाला कसं करता येईल त्याच्यावर अगोदर आलं, कारण कर्मचारी खुश असल्यावर सगळे काम होणार.
चला,
ठीक आहे.
शिवसेना उबाठा गटाच्या महापौर म्हणून आज विराजमान झालेले आहेत. उपमहापौर म्हणून काँग्रेस पार्टीचे आमचे महाविकास आघाडीचे महापौर आणि उपमहापौर आज ऐतिहासिकरित्याने परभणी महानगरपालिकेवर आमची सत्ता स्थापन झालेली आहे.
क्या बोले भैया, क्या बोले?
गेल्या आठ दिवसापासून तुम्हाला माहिती, प्रत्येक ठिकाणी बॅनर न्यूज संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये झालेली आहे. अनेक कारण असतील, त्यामध्ये बऱ्याच लोकांचं पोट दुखत होतं की मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला तुम्ही कसं काय महापौर केलं. अरे मुस्लिम समाजाचे लोक काही देशात राहत नाहीत का? काही मतदान करत नाहीत का? संविधानिक अधिकार त्यांना नाही का? आणि तुम्ही केलं तर ठीक आणि आम्ही केलं तर वाईट का? म्हणून आमच्या इथे एक उच्च शिक्षित चेहरा एम कॉम झालेला आहे, एम टेक झालेला आहे सॉरी, आणि कित्येक वर्षापासून शिवसेनेचे जुडलेला हा व्यक्ती आहे. म्हणून सय्यद इकबाल असेल किंवा आमचे गणेश देशमुख असतील, दोन्ही युवा चेहरा देण्याचं काम आम्ही या निमित्त या महानगरपालिकेत केलेलं आहे. म्हणून जरी कोणाचं पोट दुखत असलं तरी सर्व समाजाला न्याय देण्याचं काम शिवसेनेनं आजपर्यंत केलं.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेच्या काळामध्ये सुद्धा मुस्लिम मिनिस्टर झालेले आहेत आपल्या इथे, साबेर शेख म्हणून क्रीडा मंत्री झालेले आहेत. आणि जे राष्ट्रवादी मुस्लिम आहेत ते आमच्या बरोबर आहेत, जे राष्ट्रावर प्रेम करणारे मुस्लिम आहेत ते शिवसेनेबरोबर आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व समाजाला घेऊन जाण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून उबाठा गटातून करण्यात येणार आहे.
मागील काही काळामध्ये राज्यातले जे सत्ताधारी आहेत त्यांचा तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे. तुमच्या मतदारसंघातल्या कामांसाठी निधी दिला नाही. त्याचं उदाहरण जर बघितलं तर आपण नाट्यगृहाचं आहे. कशा पद्धतीने आता महापालिकेसाठी तुम्ही विधानसभेमध्ये प्रयत्न करणार आहात?
अनेक अडचणी असतील, तुम्ही पाहिलं असेल की महापालिका आता डेफिसिट मध्ये आहे, जवळपास चार कोटी रुपये मायनस मध्ये महानगरपालिका आहे. पण आम्ही तळागाळात काम करणारे लोक आहेत. ज्या काही मागच्या सरकारमध्ये काही चुका झाल्या असतील ते निश्चित सुधारल्या जातील. महानगरपालिकेचं इन्कम स्त्रोत आम्ही वाढवू आणि जरी सरकार त्यांचं असलं तरी शेवटी जनता ही महाराष्ट्रातली आहे, आम्ही त्यांच्याकडे जाऊ. शेवटी आम्ही निवडून आल्यानंतर सांगितलं होतं की तुम्हाला विरोधी बाकावर बसण्याचा संदेश परभणीकरांना जनतेने दिलेला आहे, तुम्ही निमूटपणे ऐका आणि विरोधी पक्षाचं व्यवस्थित कामकाज करा. पण ते सुद्धा न करत असताना शेवटच्या क्षणापर्यंत कुठं ना कुठं आमच्यामध्ये फाटाफूट पडते का, कुठं कोण हाताला लागतंय का, अशा प्रकारचं त्यांची काय रणनीती होती, पण ते साफ त्याच्यामध्ये फेल झालेले आहेत. आता त्या गोष्टीत मला इतिहासात जायचं नाही. समोर आम्हाला सर्वांना घेऊन, विरोधी पक्षाला घेऊन सुद्धा महानगरपालिका अतिशय स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि एक ज्याला देशामध्ये टॉपची महानगरपालिका करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
महापालिकेमध्ये तुमची तिसरी ते चौथी टर्म आहे, आता महापौर पद मिळालेलं आहे. कशा पद्धतीनं परभणीच्या विकासासाठी आता उपक्रम?
नक्कीच गेले दोन टर्म बघितल्यानंतर नगरसेवक या पदावर काम करताना ज्या ज्या गोष्टीचा अनुभव या ग्राउंड लेवलला ज्यावेळेस आले तर त्या गोष्टीची कुठेतरी पूर्तता आपल्या उपमहापौर पदी ज्यावेळेस अ, मी आज जे चार्ज घेतला आहे तर त्यानिमित्ताने खरंच सांगतो की महा- नगरसेवक काय काम करतो आणि काय काम करू शकतो हे उपमहापौर पद भेटल्यानंतरच मी आता तुम्हाला या विकास आराखड्याशी अ, जुळून जातो.
शहरातील कचरा समस्या तीव्र आहे. महापौरांनी जरी आश्वासन दिलं असेल निवडणुकाच्या झाल्या झाल्याच्या नंतर, तरी अद्याप त्यात काही चेंज झालेलं दिसत नाही. रस्त्यावर ठिकठिकाणी कचरा जाळला जातो.
नाही, बरोबर
काही ठिकाणी तर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून कचरा जाळला जातो.
नाही, आता काय व्हिडिओ बनवणारे असतात त्याला क- कोणी काही वि- विरोध करू शकत नाही. पण अ, मी सांगतो की कचरा गाड्या कचरा गाड्याचा जो प्रश्न जो आहे प्रलंबित, तो महानगरपालिकेच्या मार्फतच आम्ही आता ज्यावेळेस आता पद घेतलं तर आम्ही तुम्हाला एक शंभर टक्के एक एक ते दोन दिवसामध्ये परभणी शहरातील जेवढा बी कचरा आहे त्याचं संकलन करू आणि त्याची कुठे आम्ही त्या डम्पिंग ग्राउंड तिथं विल्हेवाट लावण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आणि प्र- प्रथमतः आम्ही ज्यावेळेस महापौर असेल किंवा उपमहापौर असेल तर शंभर टक्के परभणीला स्वच्छता करण्याच्या प्र- प्रयत्नावर आम्ही भर देणार.